आता तू तरंगशील बघ.
पैसे पण आहेत आपल्याकडे.
नटे.
हे आमची
Welcome to our channel. सर्व साई भक्तांना ओम साईराम. मी ओमकार पांचाळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आम्ही सगळे मित्र मित्र आलेलो आमच्या मित्राच्या बहिणीच्या लग्नाला गावी. तर ह्या सगळ्यांचं गाव कसं म्हणजे जवळजवळ मुं मुंबईपासून जवळजवळ त्यांचं गाव, आणि माझं आणि या मित्राचं गाव खूप लांब, म्हणजे कणकवली माहीतच असेल तिथे. तर सगळे एवढे कंटाळले आहेत कंटाळले आहेत. आम्ही रात्री साडे अकरा बारा वाजता आम्ही ट्रॅव्हल्सने निघालो. तर आत्ता आम्ही येऊन पोचलो, म्हणजे दहा पंधरा मिनटं झाले असतील. सगळे गरम, सगळे घामाने भिजलेले, सगळे तसा सगळे तसेच. आम्ही त्याला म्हणजे ज्या मित्राच्या बहिणीचं लग्न आहे त्या त्या मित्राला बोललो की इकडे नदीवर चल घेऊन. तर आता आम्ही सगळे चाललोय नदीवरती. चला तुम्हाला पुढे दाखवतो. गाईज, आमची आता अर्धी गाईज अर्धे मंडळी इकडे आहेत आणि अर्धे मंडळी पुढे चालले आहेत. त्यांना कसली घाई लागली आहे काय माहीत नाही, ते फटाफट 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 चालतात. त्यामुळे आता त्यांच्याकडे पण आता मला धावत जायला लागेल त्यांच्याकडे. चल धाव, पुढे पुढच्या मंडळींसोबत भेटवतो.
चलो नहाने के लिए. व्हिडिओ बनवेल वाटतं आता.
कोण?
तू ब्लॉग जायला वाटतं ना?
अरे म्हणून तर बनवतोय. ये देखो केले की पिशवी.
हगने जा रहा है. बॉटल दाखव.
मी आता सांगतो तुम्हाला, ह्या ब्लॉग मधलं एक पण सीन कट नाही होणार आहे. हा, सगळं जाण जाणार आई बापापर्यंत.
बॉटल घेऊन चाललाय, जोरात झाली आहे.
याला तिकडे जायचं.
येईल ना.
नदी गावातलाच वाटतंय मला तरी.
पांचाल पांचाल गाणी मस्त बोलतो परतीच्या.
आपण गाणे बांधतो अडकत नाही कुठे, बाकी बरोबर सर्व गोष्टी एकदम.
तारीफ होते, तारीफ होते, तारीफ के फुल बरस रहे, नुसते फुल.
तेरे लिए तुझा भाव मस्त बोलतोय एकदम, हा?
कटवडा बोला.
आंबट भेटला भेंचो आंबट.
कारण यांची चटणी माहिती भारी होती.
टेस्टी पण येतो.
हा कोकणची परी, लाल परी.
लाईट लाईट पेटवायला सांग. नाही पेटवत्या दादाला माहित नाही वाटतं ते. ते लगेच समजतं फक्त असं करायचं. लाईट पेटवून देतात ते आपोआप. बंद झालं.
चकली टाकला, चकली घातला बोलतोय.
तुझी साईज तुझी साईज काय मित्रा?
हे पहिला उठला रे.
तू येड हवाय पागल.
तुला चालेल असं वाटलं, असा आला भटकन.
ए ए तुला ही चालेल का मित्रा? अरे काय बोललो ना मित्रांनो,
ते ती कंपनी बरोबर नसते का? ती कंपनी बरोबर नसते मित्रांनो.
अरे हा मामनू हा येडागत करतो कुठे पण, याला कोण नेत नाही पागलला.
आम्ही ती कंपनी ठेवत नाही मित्रांनो. अरे
आम्हाला स्पार्क आणि काय नायकी नाही झालं मित्रांनो. अरे आज
कष्ट करून, खूप स्ट्रगल करून फायनल इकडे पोचलोय.
चला मजा आने वाला है, मजा आने वाला है.
खूप सुंदर आहे. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो.
ते पोरा
मस्त खोल आहे रे पाणी.
कुठे इकडे जायचं असेल तर मग मी नाही उतरू शकत या पाण्यात.
नटे.
मस्त मुत्रे. बाबू तिकडे जायचंय.
गाईज, हे तुम्हाला माहीतच असेल हे बाटलीमधून पाणी का भरतायत.
हे बेडकी आहे बघ, बेडकी.
ती लोक अजून नाही आली, पुढे गेली वाटतं.
पाणी थंड आहे, असू दे थंड. या ठिकाणी पियायला पाहिजे.
चल तिकडेच चल, त्या पोरांच्या इथे इथे कुठे पण उतरू नका माझं.
हा तू चल, ते येतील.
अजून पोरं अजून पोरं बाकी आहेत आमची. ते अजून अजून आली नाहीत.
अरे अजून आली आहे.
खूप खूप पाट्टे आहेत ते. आम्ही आलो पुढे पुढे. तो बघा, हा तो बघा, हा एक भेटला. हा बघा तुझ. हा
सांगतोय झालं.
हे बघा, हे शॉर्टकटने आले, हे दोघं शॉर्टकटने आले. ह्या यड झव्याने ह्या ह्या यड झव्याने एवढं फिरून आणला आम्हाला.
तिकडे आहे.
आणि हा गावातला आहे.
आणि हा गावातला आहे, ह्याच्या बहिणीचं लग्न आहे, ह्याच्या बहिणीचं लग्न आहे आणि ह्याला वाट नाही. हा आम्हाला मॅप हा आम्हाला मॅप द्वारे घेऊन आला इकडे,
ते झाला खातो हा नाही हा म्हणतात
नुसता मॅप द्वारे. हे दे दे.
एक दे तरी पण बघूया. अरे मी पण तिथूनच टाकणार.
राहावंच लागणार आहे. हा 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 कोकम.
मजा आहे मजा. अरे वाट आहे रे. अरे आम्ही तिथनं आलो. मी तुला बोललो ना तिथून दिसत होतं, तिथून उतरू शकतो.
बा, पैसे पण आहेत आपल्याकडे. हा, आलो आलो, रिटर्न रिटर्न ब्रदर रिटर्न. बदल बदल अमर.
व्हिडिओ काढू रे, फोटो काढ ना आमचा सगळ्यांचा. अरे नीट काढ लावण्या, नीट नीट जवळून काढ ना, इथे जवळ आहे, जवळ आहे. अरे तुझ्या आईला ये बोचडी.
नाही, तिकडेच आहे ते.
मूड मारतोस ना खरं.
मला पण लागतो.
तुला काय वाटला?
मग नाही.
आला घे ना लवड्या, उभा राहा.
काय काय बोलतोय?
डोसा डोसा ए डोसा.
तो हा मस्त आवाज करतो. ए आलसी लवड्या आणलेला.
ए कुठे चालला?
अरे हा लवड्या काय चुत्या माणूस आहे रे. दे इथे दे, थोडंसं लावायला, बाकीचे ठेवून दे.
आज जाऊले.
केस काढून ठेवून दे.
आता तू तरंगशील बघ. आता हा आता तरंगेल.
आता इथे बस, इथे बस, दाखव लावड्या काय थोडं.
गाईज, मला आता तिकडून येताना असं एंड व्हिडिओ शूट करायला नाही भेटला, कारण का हा फोन ज्याचा होता त्यांनी आणला, म्हणजे तो अं, घेऊन गेला परत. आणि मी असाच एकटा एकटा आम्ही चार पाच मित्र आम्ही येत होतो फक्त.
तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेलायकनचा घंटा दाबायला विसरू नका. ओम साईराम.